हाय ना दुसरं आहे ना. हा ओळखलंच नाही का?
आता मा फोटो काढायचा का तुला?
मग काय तर मी म्हणलं माझी आजी इथं थांबली, आता ती बघा मला बघून काय म्हणते.
काढ काढ.
<laughs>
पणजी पणजी ना पणजी
पाऊस यायला लागला ना बरोबर.
हा
बरं आहे ना तुझ्या आहे ना? आणि
हाय की काय धरलंय वा कसं
हा धरलाय कसं त्याला.
मामा खातो चहा बिस्किट.
मामाचा सरप्राईज. स्वराजच्या पप्पाचा बर्थडे आहे. हॅपी बर्थडे
बोल
आणि जावायला शिळा भात दिलाय रात्रीला.
जावई,
काही म्हणत आई हे बघ की.
हॅपी बर्थडे जावई.
त्यांना आवडतं परतलेलं, तू बोल ना.
काय त्यांना आवडतो मसाले भात म्हणून दिला आहे.
त्यांनाच आवडतो असा भात म्हणून त्यांच्यासाठी ठेवलाय, बाकी कोणीच नाही खाल्ला आम्ही.
हो,
आणि जावायला कॉमेडी करायला आवडते.
हा
मी मग त्यांना दिला नाश्त्याला.
<laughs> आम्ही सकाळ सकाळ चाललोय त्याच्यामुळं. आम्ही चाललोय स्वराजच्या मामाच्या गावी चाललोय.
चला भ्रुम जायचं, भुर्र जायचं.
हे बघा स्वराज काय नाही
गोळ्या घेतल्या तू? आम्ही निघालो आहे राजश्रीच्या मामाच्या घरी. दर्शन वगैरे घेऊन झालं मंदिरातलं व्यवस्थित आणि आता चाललंय. चला वन एक्स मध्ये का?
हाय ना दुसरं आहे ना. हा
अरे हे
<laughs> अगं आई स्वराजचा आज्जा, इकडे आजोबा आणि हे मंदिर. <laughs> हे माझ्या मामाचं घर.
सावंत मंडळी, सावंत मंडळी
<laughs> काय म्हणते मंडळी, असं वाटते मामाच्या गावाला राहावं इथं.
घाम फुटलाय लई तिकडं मंदिर
चला ना मग घरात.
बघा ते
गेला लगेच, रडला नाही, काय नाही काय नाही.
इकडे बघ ते.
हा
कुठे कुठे काय म्हणती?
काय बघत आहे?
कोण
कोण रे पणजी? काय रे नथ कुठे म्हणा पणजीची?
मम्मी काय करते, मम्मी काय करते बघ. इकडे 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 बघ.
<laughs> नथ कुठे नथ म्हणाव?
ते बाहेर बघते,
ते
बाहेर बघ.
पणजी पंजोबा.
काय काय
हो दूध प्यायचं?
कुठं?
भूक लागली असेल भूक.
हा दूध लागत आहे.
नाही बरं आहे, आमच्या घरांपेक्षा तरी बरं आहे.
नाही तीन अंग
नाही ते मोकार गरम होत काय
का घेऊ घेऊ. चला थांब बाबा का मोबाईल देऊ मामाला.
काय नाही गरम होत,
मामा कुठे? मामा
बरं वाटते पाडल्या जरा.
धरा मग मोबाईल. हे बघा काय चाललंय ते, किचन वगैरे साफ करून झालेलं आहे.
कोपऱ्याला सांगू का ताई सगळं?
बघा काय झालंय. <laughs> हात बीत बघा त्याचा.
लाल
हे काय म्हणते?
काय बोला ते, काय बोलत आहे?
स्वराज काय बोलतोय रे?
त्याला लयच आवडलंय.
लय आवडले त्याला.
इकडं बघ ना घर
आगा गा गा.
मोठं घर आहे ना, मोठं घर आहे, मोठं त्याच्यामुळं.
आवडलंय त्याला. हा.
ऐ, काय
तो म्हणत असेल एवढं मोठं घर.
मोठं पायाला जागा इथं.
हम्म सुटसुटीत.
हम्म.
मिठाचं ताट देते का मग?
स्वराज आला आता किचन मध्ये. स्वराजचे बाबा धुतात ते हात, जेवण झालंय त्यांचं. हे बघा सगळं.
बघा इकडे गावाकडे सुद्धा बघा कसं केलंय सगळं सिस्टीम आहे.
अगं हे पकडलं पकडलं, पडला. कुठं काय केले?
हे काय बेसिंग बेसिंग.
तो पडला.
आजी चिरते कांदा, इकडे कोथिंबीर चिरते.
लाल मिरची पावडर नाही का आजी?
हा, इथे चिकन ठेवतात मॅरिनेट करायला दही वगैरे लावून. हम्म, लईच कमी झाली ना मिरची पावडर, का टाकलीच नाही?
थोडीशीच टाकली.
मामा झोपलाय, स्वराजचा मामा झोपला. त्याची झोप नाही झाली मामाची सकाळी, म्हणून आता झोपलाय. इथे बघा
चालू झालं ते दोन दोन हजार रुपये
मनी प्लांट.
आता ठाकरे बी आता उद्या शिवसेनांचं एक वाजवाय
<laughs> हा
काय रे काय रे,
काय सांगायचं एकच होणार.
बघा माझं वातावरण गावाकडे कसं काय आहे.
किती सुंदर आहे बघा माझ्या मामाचं गाव.
हा हा हा.
सगळं मोकळं मोकळं आहे का नाही?
हा,
तुमच्या पैशाची जरी
कावलाची घर वगैरे बंगले आता गेल्या वर्षी झाले नाही तर आखी कावलाची घर होते इथं आधी.
तिकडं हंबा आहे किती. हम्म, हंबा आहेत बघा तिकडं.
हा हा ते पाहिलं जाऊन घर
हा
इकडं दुसऱ्या आजोबांची घर आहेत हे.
जाऊन पाहिलं तुला.
हा मला माहिती आहे इथं होतं.
बोलाई मातेचं मंदिर घरापाशीच आहे. खूप छान वाटते इथं, प्रसन्न वाटतं.
हम्म मोकळं वातावरण, हवा वगैरे, शांत वातावरण छान.
मग बाबा कसं वाटतं आम्ही आल्यावर? आम्ही सगळे आलो, तुम्हाला कसं वाटतंय?
कोण आहे म्हणते ते?
तुम्ही सांगा ना कसं वाटतंय तुम्हाला आम्ही आलो?
बरं वाटतं आम्हाला काय वाटतं.
बघा बाबा कसे बोलते,
बरं वाटतं आम्हाला, काय वाटत?
कशी कॉमेडी आहेत का रे बाबा? बाबा कॉमेडी आहेत. तयारी चिकन बिर्याणीची. आणि एवढे सगळ्यांनी दणकून खाल्लंय ना आल्यावर वडापाव, भेळ, आजीची भाकर, भाजी. आता अशी भूकच नाहीये असं वाटत. आळूची वडी इकडनं पण आणलेली मम्मीनी आणि तिकडनं पण आजीची पण होती असं. आणि वहिनी करतात आहेत आता काही तयारी, काहीतरी चालले काम इकडे आलं.
फडफड सगळे फटकन.
आणि इथे चालले कोथिंबीर. मामाच्या घरातला गणपती बाप्पा.
मला जातानी म्हटली कोमल आली.
<laughs> पणजी पणजी ना पणजी.
<laughs>
बरं आहे ना तू?
पाऊस यायला लागला ना बरोबर.
हा बरं.
बरं आहे ना?
हा <laughs> हाय की.
तुझ्या आहे ना आली? आली का?
हा तिलाच विचारलं बुड्ढे आजी म्हणजे बसली तर जाऊ जरा वेळ, भूक लागली होती ना घरी.
गाडी घेऊन जायचं का? जवळ आहे इथे. लांब आहे? मग चल मग गाडी घेऊन जाऊ.
हा हा वर नाही करते.
आ मग तसं पितो.
येत आहे ना.
हा पण अजून बंद नाही केलं अंगावर, पण अजून वर्षाचा नाही झाला.
हा हा बंदच नाही करायचं.
काय पोरीकडे लक्ष आहे बा, जावाय का लक्षात नाही.
<laughs>
हम्म.
<laughs>
जावं लक्ष नाही म्हणतात.
जावं का नाही लक्ष ना, जावं का ना तुझं आहे ना लक्ष आहे.
<laughs> हा
हा का?
झाड बघा कशी लावली.
ती माझ्याजवळच होती किती लई ती.
चला.
हा ना.
हा ना, ही बारीक आहे तशीच बारीकच राहिली ना.
हा बारीकच राहिली ती.
<laughs>
<laughs> मुंबईच्या आईची मैत्रीण.
हा चा गाडी काढली पाऊस यायला.
हम्म. बघा तिची रिॲक्शन मी गेल्यावरती. <laughs> ओळखलंच नाही का?
आता मा फोटो काढायचा का तुला?
मग काय तर मी म्हणलं माझी आजी इथं थांबली, आता ती बघा मला बघून काय म्हणते.
हा काढ काढ. मी पाहिलंच नाही तुला ना इकडं.
<laughs> तू बघितलं नाही म्हणूनच व्हिडिओ चालू करत आलं. <laughs> कशी बरी ना?
होय होय, का कशी आली?
आलं गाडी, दादा आलाय ना फोर व्हीलर घेऊन.
काय नाही. होय होय, मग दादाची दादी आली का?
हा मम्मी आली, वहिनी आली, मी हे आले, बाळ आहे, बाळ आले.
बरं बरं झालं, बरं आहे, होय बरं आहे ना?
चल ना बघायला, चल बघायला ते चल.
बरं आहे ना बाळ? आता तिकडे ये बाळ बघायला.
दिसतच उन्हामुळे काय हा ना,
म्हणलं ही बडबड करते कॅमेऱ्यावरती बॉट आले आणि हा
आई आओ,
उन्हामुळे.
इकडे तिकडे.
कसे आहे पिल्लू?
काय काय
<laughs>
कसं आहे बाळा? कसे आहे? हा काय ग, काय ग बाबा?
फोन लाव चार्जिंगला.
हम्म बघू आपण बिर्याणी झाली का इथे टाकून. इथे मला असं वाटतंय रस्सा बनवलाय, बघा कसं दिसतोय. आणि इथं भात टाकलाय बिर्याणी बनवायला. मस्त आता भात वगैरे तयार झाला, तुम्हाला दाखवतो डायरेक्ट जेवताना. इथे नारळ सोलायची कामं चालू आहे. एक नारळ सोलून झालं, एक सोलतोय दादा. हे बघा कसं बोलतोय, बोल. हे बघा बघा कसं बोलतोय, बघा बघा बघा.
मामाला त्याच्या ठेव मामाला.
मामाला ते
हा त्या सगळे सांगितलं आता यायचं.
आला देव बाप्पा पशी.
अरे वा,
नारळ फोडायला आला काय देव बाप्पाकडे ना.
नाही ना, त्याच्या निघत नाही काय? नाही तिथं निघतो.
छान मूर्ती आहे बघा, छान आहे.
हम्म
असं करायचं आता
काय?
हा,
नारळ बाहेर फोडा.
इकडे
इकडे बघा स्वराज.
पहिलं इथं.
नाही नाही इकडे फोडायचं.
नाही नाही, या- इथं वळा ना. हे मेन मेन ठाण आहे हे.
हे आहे ना,
मग
तसं सांगा
तेच की मला
बोलायचं
त्यांना काय माहिती.
काय
बोलायचं मेन ठाण आहे.
उकडायच्या बाजूला दगड बा राहुल कुठे?
<laughs> गा कचरा नको म्हणून असं. तुमचं गाव लय स्वच्छ आहे मम्मी.
हा.
राहुल, देवाला नमस्कार तुमचा मला
एक कचरा कुठे भेटणार नाही रोडनी पण.
काय कोणता पुरस्कार भेटला तुम्हाला?
म्हणजे
तुमच्या गावाला स्वच्छता.
फुटला का?
स्वच्छ आहे म्हणजे गाव, कुठं कचरा नाही.
काय म्हणतो स्वराजला फक्त आ उभा
ओके का?
पावनाला.
बघा नारळ उभा फुटला आहे का?
हा, असं
उभा नारळ फुटलेला चांगला असतो.
हा हा,
खूप.
इथे एक ठेवून तिकडे एक ठेवू का?
पाणी बघा तिकडे किती आले वाड्यात.
इथं तर नारळच फुटन बाबा. देव बाप्पा सुखात ठेवा. तुम्ही करा, तुम्ही करा.
स्वराज कशा उभा राहिलाय बघा इथं मिंतीला.
हम्म बाप्पा करा.
स्वराज कुठं आला रे?
देव बाप्पा.
देव बाप्पा करतो तू?
बाप्पाचा पाया पडा. ठेवा सुखात. वर काढते लगेच. सुखात ठेवा राव. हा ना बाई.
झोपला बार स्वराज,
लोटांगण घेतलं पोराने. हम्म इथं इथं डेको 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 डोकं डेको.
नुसतं उभं राहायचं त्याला.
अहो इथं डोकं टेकवायचं. हा देव बाप्पा. हा, हात जोडा, टाळ्या वाजवा जरा. इटल इटल कसं करतो तू दाखव. तू कर. हम्म. हा इटल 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 अगं बाई अगं बाई. इटल इटल करा परत आता.
जाऊ दे, असंच राहू दे.
वाजव वाजव. ते ते हात करते ते.
बाप्पा आहे ना?
खाली बसव त्याला खाली.
बाप्पा बघा इथं हंबा बांधलाच. इकडे बघा वड आहे केवढा मोठा. इथे फोटो काढायला. किती पाणी आले वड्याला
उद्या सकाळी जायचं ना? काय कोमल, उद्या सकाळी जायचं.
भाकर देऊ का?
काय माहिती.
खायचं आणि झोपायचं.
<laughs>
गाडीवाला येईल. होय बाबा. देऊ काय याच्यात? काय बाळा? रसा द्या.
नाही, मी जातो, तुम्ही यायची.
<laughs> हा ते गाडी कुठं आपली का ती
अर्धी भाकरी
हा, आता लक्षात आलं नाही का?
राहायला <laughs> काय नाही रे दादा.
हा मला नव्हतं लक्षात, मला वाटलं आपलीच आहे.
<laughs>
तुला आळे काय बाबा आता माझं आळे वाटतं.
हा नाही वाटत.
आम्ही सांगतो.
मला काय बरोबर
रसा घ्या.
हम्म.
आहे ना? हा.
तुमच्या पिशवीत भरायचे याच्यात.
आहे ना बाबा.
आई मिठाचं घे मीठ.
हम्म.
म्हणजे पिशवीत भरायचं ते.
ऐकलं का भात आळणी.
चार चमचे टाकले पाच
हम्म.
मीठ डिशमध्ये.
बाकी कशी झाली? छान ना?
डिशमध्ये
आळणी झाली थोडी, बाकी छान.
हम्म.
हम्म.
आळणी झालेली चालते, खराब नको.
हा
हा.
त्या दिवशी आपण भात प्यायला तसा.
म्हणूनच
कांदा घ्या,
अंदाज येत नसतो.
खा आता पोटभर बिर्याणी सर्वांनी. आणि आजी काय खाणार? वडापाव.
का आजी खात नाही का?
लय लागत आहे का?
नाही का?
मग ते हरवलं काय?
आजी बाय.
आजीबाई नाही खात.
तुला लिंबू भेटलं का?
आजी आहे ना दूध भाकर. दूध भाकर खायची, दूध भाकर वाळू वाड्या.
मिठाचा घे बरं इकडे.
मीठ घ्या बाबा तुम्हाला. रशात पण थोडासा वाटलं तर.
आजी खाणार दूध भाकर. काय
नाही नाही,
एकच लिंबू आहे त्यामुळे जरा घ्या तुम्हाला.
प्रीती म्हणून बाबाच्याकडे स्वयंपाक फसला माझा. चालायचं काय आळणेपणे झाला म्हणजे तिला वाटत असं.
काय नाही नाही ते कसं
आता निघालो घरी आम्ही. बाय बाय सगळ्यांना. घरी चाललो घरी.
जायचं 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 जायचं.
आता घरी चाललो आपण. चला बाय बाय.
पिशवीत
चला बाय बाय आता.
बाय,
बाय बाय कर, तू कर
<laughs>
काळजी घ्या.
बाय बाय कर.
बाय करा, बाय करा.
Bye bye
कर कसं करतो? नाही करणार तो, त्याला सांगितलं.
हा करत ते.
Swaraj, bye bye कर.
ते आता टेन्शन झाले.
तो झोपेतून उठलाय ना.
बाय बाय कर, बाय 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 कर.
चल.
हा चालवा गाडी चालवा.
तू चालव हा गाडी, चालव. मागं घे देवांश, पाठीमागे.
जाऊ दे माग, जाऊ दे.
इकडं कुठं?
<laughs> पाणी तो दादा रिटर्न रिटर्न रिटर्न.
थांब, इकडनं या. थांब, तुमचा व्हिडिओ कॉल. इकडे थांब, मी घेते मागं. काय खरंच नाही आमचं. काय धरलंय वा कसं सर
हा धरलाय कसं त्याला. पडन बघ त्याला किती पड नाही.
पडायचं नाही.
बसला तू? कुठं बसला बाबू? दादाच्या गाड्या. मी आले का तुला गुरच येत बाबा.
मम्मी का वाढ बाबा.
अरे काय झालं?
थांबा माझ्याकडे पडशील मायक यायचं.
हम्म. नाही घ्यायचं नाही.
पकड, मला वाटतं शिकली बाहेर बघायला जाऊ का? माग घे थोडा, माग घेत नाही आला.
हा.
का उघडायचे
बघू दे जरा बाहेर.
ठीक, धरू का आता?
हा.
जाम झाला.
आता ते ते बघत बोट कुठे ठेवू.